मंडळी, जेवणानंतर हे दोन पदार्थ खा, तुमच्या पोटाच्या सर्व समस्येंना करा रामराम. तुम्हाला कुठलीही पोटाची समस्या असू दे, पोट फुगणे, पोटात गॅस होणे, पोट दुखणे, अपचन, डायजेशन न होणे, वारंवार गॅसमुळं पाद येणे, ह्या सगळ्या समस्यांवर तुमच्या घरातील जवळचा आयुर्वेदिक भक्कम सोपा उपाय घेऊन आलेलो आहे, ज्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या व्याधीतून सुटणार आहात. बघा मंडळी, आपल्या घरामध्येच हे पदार्थ उपलब्ध असतात. हे आयुर्वेदिक शक्तीने भरपूर असे पदार्थ ज्याच्यातून कुठलाही साईड इफेक्ट नाही, परंतु विनामूल्य, आणि तुम्हाला जर त्याची माहिती असेल तर सहज तुम्ही उपाय करू शकता. तुम्हाला चित्रात व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते आलं तुमच्या घरात असतंच आणि आल्याशिवाय तुमचा चहा होत नाही, तुमच्या भाजी होत नाही, असं हे आलं खनिजांनी भरपूर आहे. याच्यामध्ये असणारं मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस या घटकांमुळे तुमच्या पोटांच्या समस्या निघून जाण्यासाठी उपयोग होतो. याचा योग्य वापर आपण केला पाहिजे. आपल्याला अशा पद्धतीनं काय करायचं आहे की एक घास आपल्याला जाईल एवढं आलं किसून घ्यायचं आहे. हे आलं किसून घेतल्यानंतर याच्यात अजून एक शक्तिशाली पदार्थ आपण टाकणार आहोत. हा पदार्थ सहज तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात देखील हल्ली उपलब्ध होतो आणि ते म्हणजे ब्लॅक साल्ट, यालाच आपण काळं मीठ असं म्हणतो. आता सैंधव मीठ आणि काळं मीठ यात थोडासा फरक आहे, तर मी तुम्हाला या ठिकाणी काळं म्हणजे काला नमक, ब्लॅक साल्ट घ्यायला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये ॲडेड मिनरल्स असतात, नैसर्गिक हे असतात. आता काळं मीठ मी तुम्हाला सांगतो, बऱ्याच जणांना माहीत नसेल तर काळं मीठ म्हणजे काय, तर काळा खडक असतो नॅचरल, या खडकातून काढलेलं हे नैसर्गिक मीठ असतं आणि याच्यामध्ये असणारे जे काही मिनरल्स आहेत, मॅग्नेशियम आहे, याच्यातसुद्धा कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, गंधक आपण ज्याला म्हणतो, हे सगळं जे आहे तुमच्या डायजेशनसाठी अत्यंत उपयुक्त आहे, तुमची प्रतिकारशक्ती घालवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. आणि म्हणून हे काळं मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. एक चिमूटभर, तुम्हाला चिमूटभर काळं मीठ जे आहे ते या आल्यावर असं शिंपडायचं आहे अशा पद्धतीनं. आणि हे शिंपडल्यानंतर एकजीव करा. एकजीव केल्यानंतर दोघांमधले जे खनिजं आहेत या खनिजाची ताकद इतकी मोठी आहे की नैसर्गिकरित्या तुम्हाला जर गॅस होत असेल, तुम्हाला अपचन होत असेल, अनेक जणांना खाल्लेलं नीट पचत नाही, वारंवार शौचास जावं लागतं, अशा सगळ्यांसाठी हा उपाय अत्यंत लाभकारी आहे. व्हिडिओमध्ये अजून एक उपाय मी सांगणार आहे. हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे आणि पुढचा जो उपाय मी सांगणार आहे तो सकाळी आपल्याला करायचा आहे. तर हा रात्री जेवणानंतर 10 मिनिटांनी तुम्हाला हा घास चावून चावून खायचा आहे. बघा, अगदी 10 दिवसात तुम्हाला फरक पडणार आहे. आता दुसरा जो उपाय आहे हा तुम्हाला सकाळी करायचा आहे. आल्याचा आणि सैंधव मिठाचा, सॉरी ब्लॅक साल्टचा जो उपाय आहे तो रात्री जेवणानंतर करायचा आणि हा उपाय मात्र तुम्हाला सकाळी करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे तर एक ग्लास पिण्याचं पाणी घ्यायचं आहे आणि याच्यात देखील तुमच्या किचनमधलाच पदार्थ मी सांगतोय, ते आहे जिरं.
जिरं देखील मसाल्याचा पदार्थ म्हणून ओळखलं जातं. याच्यातली सुद्धा जी खनिजं आहेत ही खनिजं अत्यंत लाभकारी आहेत तुमच्या डायजेशनसाठी आणि म्हणून ज्यांना कोणाला मूळव्याध असेल त्यांनी देखील हा उपाय करायला हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं तर साधारण एक चमचा जिरं घ्यायचं आहे आणि हे जिरं या ग्लासमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. रात्री तुम्हाला हे जिरं या ग्लासमध्ये टाकायचं आहे आणि रात्रभर तुम्हाला हे भिजवून द्यायचं आहे. रात्रभर भिजल्यानंतर याच्यातला जो सगळा अर्क आहे, जे सत्व आहे, हे या पाण्यामध्ये येईल. पाणी नंतर सकाळी कोमट करून घ्या आणि घोट घोट उपाशीपोटी तुम्ही प्या. तुमची जी काही पचनाची समस्या आहे, जी काही गॅस, पोट तुमचं फुगतं, तुम्हाला अल्सरची समस्या आहे, पित्ताची समस्या आहे, या सगळ्या समस्यांवर रामबाण हे दोन उपाय मी तुम्हाला दिलेला आहे. आलं आणि काळं मीठ जे आहे ते रात्री आणि हे सकाळी. अशा प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं ALL AROUND Ayurveda Marathi या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि नक्की तुम्हाला खात्रीशीर उपाय भेटतील. पुन्हा भेटणार आहोत नवीन अशाच खात्रीशीर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.